आणि इथून पुढे विवेकानंदांच्या आयुष्यातलं पुढचं पर्व चालू होतं. बालक, बालकानंतर साधक, साधकानंतर संन्याशी, संन्यासानंतर आता हे चौथं पर्व आहे आणि ते आहे आचार्य पर्व. आता इथे आचार्य, आचार्य म्हणजे गुरु, कोच झाले आता ते स्वतः. मग या आचार्य पर्वातल्या विवेकानंदांनी काय केलं तर शिकागो आणि अमेरिकेमध्ये अठराशे त्र्याण्णव साली या धर्मसंमेलनात भाग घेतला. फक्त तिथेच नाही भाग घेतला, त्यानंतर लंडन, व्हँकुव्हर अशा अनेक ठिकाणी, कॅनडा, विवेकानंदांची बरीचशी स्पीचेस झाली. पण त्यातला आजचा जो दिवस आहे तो दिवस आपण लक्षात ठेवतो. अकरा सप्टेंबरचा जो दिवस गेला, विश्वबंधुत्व दिवस, तो खूप महत्वाचा आहे. म्हणजे बरेच जण, म्हणजे दोन हजार एक साली जेव्हा मी युपीएससीचं प्रिपरेशन करत होतो आणि त्यावेळेस डोंबिवली वेस्टला आमचा एक नाका होता. म्हणजे तुमच्यासारखे नाके आमच्या हातात नसायचे, म्हणजे मोबाईलवर व्हॉट्सअपचा नाका आमच्या वेळेस नव्हता, आमच्या वेळेस नाकाच असायचा प्रॉपर. आणि आम्ही त्या नाक्यावर जमायचो. त्यावेळेस माझा एक आयटीतला मित्र तिकडे आला, जो आज मोठ्या कंपनीमध्ये टीसीएस मध्ये मोठ्या हुद्द्यावर आहे. आणि त्यावेळेस तो सांगायला आला की अरे काल तुला माहितीये काय झालं? म्हटलं काय झालं? कारण त्यावेळेस इंटरनेट पण नव्हते, मोबाईलवर कळायचं पण नाही. अरे एक विमान धडकलं न्यूयॉर्कला. म्हटलं अच्छा, तुला न्यूयॉर्क लक्षात आहे अकरा सप्टेंबरचा? तो म्हणाला हो, मला न्यूयॉर्क लक्षात आहे, मला लादेन लक्षात आहे, मला आतंकवाद लक्षात आहे, कारण अकरा सप्टेंबर खूप मोठी हानी करणारा दिवस होता जगातला. माझ्या बाबतीत नाही झाली गेल्या बावीस वर्षामध्ये, पण लोकांना असं वाटलं की अकरा सप्टेंबर हा जगातला खूप मोठी हानी करणारा दिवस आहे. मग मला नंतर असं वाटू लागलं की अकरा सप्टेंबर का लक्षात राहायला पाहिजे, लादेनसाठी का नरेनसाठी? अकरा सप्टेंबर का लक्षात राहायला पाहिजे, न्यूयॉर्कसाठी का शिकागोसाठी? अकरा सप्टेंबर का लक्षात राहायला पाहिजे, आतंकवादासाठी का विश्वबंधुत्ववादासाठी? आणि मग ठरवलं की विश्वबंधुत्ववाद, समता ही आपल्या धर्माची लक्षण आहेत आणि ती लोकांपर्यंत प्रसार करावा. आणि म्हणून मग शिक्षकी पेशात येऊन मी ते कार्य माझं पुढे सुरू ठेवलं. मग आचार्यांनी काय केलं ते आपण बघूया. तर आचार्य जेव्हा त्यांच्या गुरुमातांना भेटायला गेले, शारदा माता, आणि शारदा मातांना जेव्हा ते भेटायला गेले आशीर्वाद घ्यायचा म्हणून की आता जायचं ठरलंच आहे, माझे शिष्यच मला आग्रह करतायत की तुम्ही हे करायला पाहिजे, मग मी करतो, पण मग मी आधी माझ्या गुरुमातांना भेटायला जातो, त्यांचा आशीर्वाद घेतो. गुरुमाता त्यांच्या कामामध्ये व्यग्र होत्या, गुरुमातांनी त्यांच्याकडे लक्षही दिलं नाही. आणि जाता जाता मात्र मग ते म्हणाले की ठीक आहे, मी निघतो आता. मग गुरुमाता म्हणाल्या, जाताना नरेन तो जरा चाकू माझ्याकडे आणून देशील का? आणि चाकू घेण्यासाठी म्हणून नरेन तिकडे गेले, चाकूचं धारदार पाता स्वतःच्या हातामध्ये घेतलं आणि जो लाकडाचा भाग होता, wooden part of that particular knife, त्यांनी तो त्यांच्याकडे ठेवला आणि त्यांच्या हातात दिला. मग त्या म्हणाल्या जा. कुतूहल म्हणून त्यांनी विचारलं की नेमकं काय घडलं की तुम्ही फक्त मला आशीर्वाद देताना एवढंच म्हणालात की चाकू दे आणि तुम्ही मला जायला सांगितलं. त्या म्हणाल्या की जो माणूस धारदार गोष्ट स्वतःच्या हातामध्ये ठेवतोय आणि चांगली गोष्ट जी ज्या गोष्टीने कोणाला हानी होणार नाही ती दुसऱ्याला देतोय, तो माणूस स्वतःचं नुकसान करून घेईल पण दुसऱ्यांच्या भल्यासाठी काम करेल, हाच तुझा आशीर्वाद आणि हे तुझं कार्य आहे. आणि विवेकानंदांचं कार्य इथून पुढे सुरू झालं. किती मोठा आशीर्वाद होता, जस्ट विचार करा तुम्ही.
त्याच्यानंतर विवेकानंदांनी ठरवलं मुंबईहून प्रयाण करायचं. एकतीस मे अठराशे त्र्याण्णव ला प्रयाणाला सुरुवात झाली आणि सुरुवात होती बॉम्बे टू व्हँकुव्हर नावाच्या एका जहाज या, यासाठी जाणाऱ्या जहाजातनं. बरं, मग जाताना हे जहाज अगोदर गेलं श्रीलंकेला, तिथून पुढे जहाज गेलं चायना, तिथून पुढे जहाज गेलं जपान, सिंगापूर, अशी वेगवेगळी शहरं बघत गेले. बघा, साल आहे अठराशे त्र्याण्णव आणि टेक्नॉलॉजी मधल्या जगातला सगळ्यात चांगलं नेशन म्हणून ज्याला ओळखलं जातं ते नेशन आहे जपान. हे जपान टेक्नॉलॉजीमध्ये स्ट्रॉंग कधी झालं तर जेव्हा दुसरं वर्ल्ड वॉर झालं आणि दुसरं वर्ल्ड वॉर संपलं एकोणीसशे बेचाळीस त्रेचाळीस साली, जेव्हा जपानमध्ये हिरोशिमा आणि नागासाकीवर बॉम्ब पडले आणि त्या ब्लास्ट नंतर जपान डेव्हलप व्हायला सुरुवात झाली. पण त्या काळातही जपान काय होतं हे विवेकानंदांनी एका पत्रामध्ये लिहून ठेवलं त्यांच्या शिष्याला पाठवलेल्या. त्यात ते असं म्हणतात की भारतातल्या तरुणांनी मी हे जे काही देश फिरतोय यातला जपान हा देश जरूर बघावा. तो का बघावा तर जपानमध्ये असणारी जी शिस्त आहे, जपानमध्ये असणारी जी स्वच्छता आहे, जपानमध्ये असणारे जे रस्ते आहेत, त्या प्रकारची गोष्ट जर आपल्याला आपल्या देशात आणायची असेल तर मुळात आपल्याला त्या देशामध्ये जावं लागेल, तो देश बघावा लागेल. म्हणजे पर्यटन करा, का करा तर तुम्ही आधी शिस्त शिका काय आहे ती, स्वयंपूर्णता शिका. आज आपण जॅपनीज लोकांचं कायझेन शिकतो. कायझेन म्हणजे चांगले बदल, या गोष्टी आपण शिकतो. त्याच्यासाठी जे त्यांचे फाईव्ह एस आहेत, प्रत्येक गोष्ट जागच्या जागी हवी, प्रत्येक गोष्ट इक्वालिटी मध्ये हवी, प्रत्येक गोष्ट सिस्टीम प्रमाणे केली जावी, हे जे काही आहे जपानचं आपण शिकतो. त्यांची नजर बघा किती तीक्ष्ण होती. अठराशे त्र्याण्णव सालीच त्यांनी ठरवलं होतं की माझा तरुण हा जपानला एकदा तरी जाऊन यायला पाहिजे. म्हणजे पर्यटन करत असताना काय करा, फक्त सेल्फी घेत बसू नका, तिकडची संस्कृती काय आहे, तिकडे काय बघण्यासारखं आहे आणि तिथनं काय शिकण्यासारखं आहे हे पण त्यांनी शिकवलं. आणि त्यानंतर मात्र नरेंद्रनाथांनी <clears throat> जेव्हा पोहोचले तेव्हा तो जुलै महिना होता आणि तिकडे गेल्यावर कळलं की ही जी काही सर्व धर्म परिषद आहे ही परिषद होणार आहे सप्टेंबर महिन्यामध्ये. आता मधला काळ हा साधारण एक ते दीड महिन्याचा काळ. या एक ते दीड महिन्याच्या काळातले चॅलेंजेस पण महत्वाचे होते. काय काय चॅलेंजेस होते विचार करा. आपल्यापैकी बरेच जण अशी चॅलेंजेस आले की आपण पळून जातो, ही सगळी चॅलेंजेस ती पण दुसऱ्याच्या देशात येणं हे किती टफ होतं त्यांच्यासाठी. सगळ्यात पहिलं चॅलेंज होतं म्हणजे खिशातले पैसे संपत चालले होते. म्हणजे जे कोणी लोकांनी वर्गणी काढून त्यांना पाठवलं असेल त्या वर्गणीतले पैसे आता कुठेतरी संपत चाललेले, म्हणजे गंगाजळी पण आटत चालली. त्याच्यानंतरचं दुसरं चॅलेंज होतं तिकडची थंडी, बोचरी थंडी, आणि तिथे हा भगव्या वस्त्रातला एक साधू ज्याला लोक निग्रो समजून त्याची हेटाळणी करायचे, त्यांच्याकडे बघायचे, खायला अन्न नाहीये, त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो होता लोकांचा तो दृष्टिकोन असा होता की हा कोण निग्रो आलेला आहे, हा काय कपडे घालून आलेला आहे, म्हणजे ह्या कपड्यांना काही अर्थ तरी आहे का? कारण आलेले सगळे धर्म परिषदेसाठी जी लोक आलेली ती चांगल्या प्रकारे ब्लेझर घेऊन किंवा छान कपडे घालून आलेली, आणि हा माणूस मात्र अशा भगव्या कफनीमध्ये फिरतोय. आणि ह्या सगळ्या चॅलेंजेस मध्ये अजून एक महत्वाचा चॅलेंज म्हणजे त्या फॉर्म जो काही तो फॉर्म भरायचा होता, ज्या फॉर्म भरल्यानंतर मला माझा आयडेंटिटी कार्ड येईल, तर तो फॉर्म भरण्याची शेवटची तारीख पण निघून गेली होती आणि तो लास्ट डे पण टळून गेला. म्हणजे आता विवेकानंदांनी ठरवलं की या धर्म परिषदेमध्ये मला काही आता जाता येणार नाही आणि मला ज्या धर्माचा प्रसार करण्यासाठी, ज्या धर्माबद्दल बोलण्यासाठी मला इथे सांगितलंय ते काही मला जमणार नाही. पण त्याच वेळेला त्यांना एक महत्वाची व्यक्ती भेटली आणि ती व्यक्ती होती जॉन राईट. आणि जॉन राईटने जेव्हा विवेकानंदांनी त्यांची खंत बोलून दाखवली की शेवटचा दिवस पण माझा निघून गेला, आणि त्यावेळेस ते म्हणाले की स्वामी, तुम्हाला विचारणं तुमचं आयडेंटिटी प्रूफ त्या परिषदेमध्ये येण्यासाठी म्हणजे साक्षात सूर्याला त्याच्या चमकण्याचा पुरावा विचारण्यासारखं आहे, त्यामुळे हा पुरावा विचारण्याची गरज नाहीये. त्यांनी बोनी नावाच्या एका माणसाला पत्र पाठवलं. हा बोनी नावाचा माणूस त्या धर्म परिषदेशी संलग्न होता आणि त्याला पत्र पाठवून त्यांनी त्या पत्रामध्ये त्याला रिक्वेस्ट केली की तुझ्याकडे आलेले नाईन्टी नाईन पर्सेंट धर्मगुरू एका बाजूला आहेत आणि स्वामी एका बाजूला आहे. हा वन पर्सेंट हा एक वेगळी व्यक्ती आहे आणि या व्यक्तीला काहीही कर, आउट ऑफ the way जाऊन त्याला ऍडमिशन दे, पण ही व्यक्ती तुमच्याकडे बोलणं खूप गरजेचं आहे. आणि इथे स्वामीजींचा प्रवेश निश्चित झाला. म्हणजे बऱ्याचदा आपण पण हरतो की नाही मला प्रवेश मिळणार, नाही मला ऍडमिशन मिळणार आणि मग मी नाही करू शकत का, तर त्यावेळेस ते हरले नाही, त्यांनी सोर्सेस शोधायला प्रयत्न केली. आणि मंडळी एक लक्षात घ्या, म्हणजे वपू काळ्यांचं एक पुस्तक आहे आणि त्या पुस्तकात त्यांनी सांगितलेलं आहे की या जगात कुठलीच समस्या अशी नाहीये की जिला सोल्युशन नाहीये. एकतर त्या समस्येला सोल्युशन देण्यासाठी तुमच्याकडे पैसा लागतो, विवेकानंदांचा संपला होता, नाहीतर तुमच्याकडे माणसं लागतात, विवेकानंदांकडे होती. आणि काही झालं ना तर काय लागू शकतो, थोडासा वेळ लागू शकतो. याच्या या तीन गोष्टींच्या पलीकडे ना जगात समस्याच नाहीये. म्हणजे एक तर माणसं लागतील, वेळ लागतो, नाही तर पैसा लागतो. आज ऍज अ स्टुडंट म्हणून तुमच्या आयुष्यात असलेल्या समस्या तुम्ही जस्ट नोट डाऊन करून ठेवा की मला काय समस्या आहे आणि मग चेक करा की या समस्यांना सोल्युशन म्हणून तुमच्या आयुष्यात कुठला माणूस आहे का, या समस्यांना सोल्युशन म्हणून तुमच्या आयुष्यात पैसा आहे का, आणि याच्या पलीकडे जाऊन वेळ या प्रत्येक समस्येवरचं उत्तर आहे मंडळी. तर ते विवेकानंदांनी शोधलं. मग ते पोहोचले शिकागोला. शिकागोला रेल्वेवर रेल्वेने पोहोचले. वेळ रात्रीची होती, कुठे जायचं होतं तो पत्ता त्यांच्याकडनं हरवला गेला होता, त्यामुळे रात्री राहायचं कुठे हा प्रश्न असताना त्यांनी पॅकिंग बॉक्स असतात ना ते वुडन बॉक्स, अगदी कडाक्याच्या थंडीमध्ये त्या वुडन बॉक्समध्ये शिरले, बॉक्स दार बंद केले आणि अख्खी रात्र त्यांनी त्याच्यामध्ये घालवली. म्हणजे the great Swami Vivekananda आपण म्हणतो, प्रचंड रिस्पेक्ट आहे, पण ह्या व्यक्तींच्या हाल अपेष्टा बघणं पण गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला दिसताना काय दिसतं, बाहुबली स्टेजवर किती छान दिसतो, बाहुबलीचं ऑनस्क्रीन लाईफ दिसतं, ते लाईफ आहे मंडळी रील लाईफ आहे. रील रीलच्या जगात होतो आपण सगळेजण, एका मिनिटाची रील बनवायला सगळ्यांना आवडतात. या रील लाईफच्या पलीकडे जाऊन रिअल लाईफ पण असतं आणि ते रिअल लाईफ हे स्ट्रगलफुल असतं आणि ते स्ट्रगलफुल लाईफ दिसत नाही कोणाला. जे काही दिसतं ते थिएटरमध्ये बसून छान चाललेलं आयुष्य दिसतं. यांच्या मागचा स्ट्रगल पण मुद्दाम बघणं गरजेचं आहे. तो स्ट्रगल हा इकडे आला होता.
या पलीकडे याच्यानंतर तो दिवस उजाडला. तो दिवस होता ज्या दिवशी स्वामीजींनी ते पाच जगप्रसिद्ध शब्द लोकांसमोर उच्चारले. आता हे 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 शब्द आज आपल्या पिढीला ऐकायला असं वाटतं की हे कॉमन आहे, हे काय म्हणजे what is this brothers and sisters of America, हे काय फार ग्रेट आहे का? तर मला तुम्हाला सांगायचंय मंडळी मुद्दाम की तो तो काळ होता ज्या काळामध्ये अशा कुठल्याही भाषणाची सुरुवात दोन शब्दांनी व्हायची आणि ते शब्द होते लेडीज अँड जेंटलमॅन. आणि तिकडे म्हणजे त्या संस्कृतीला ब्रदर्स अँड सिस्टर्स हे ऐकण्याची सवय नव्हती आणि ती सवय लागणं हेच खूप गरजेचं होतं. मंडळी, हे जे भाषण झालं हे तर गणानाती झालंच. त्या भाषणानंतर संपूर्ण शिकागो शहरामध्ये स्वामीजींची दोन दोन मजली पोस्टर्स लागायला लागली. लोक विचारायला लागले की अरे हे कोण आहे, हा भगव्या व्यक्ती झालेला माणूस कोण आहे आणि वेगळं असं काय काम करतोय? तर ते वेगळं काम आता मी तुम्हाला इथून पुढच्या भागात सांगणार आहे. <clears throat> त्यांनी त्यावेळेस त्या भाषणामध्ये सांगितलेलं सार आधी सांगतो आणि मग त्यांचा एक टॉपिक आज मी कन्क्लुजनला घेतोय. त्यांनी सांगितलेला नव्या युगाचा धर्म. मी मगाशीच म्हटलं की स्वामीजींचं जे वाक्य होतं की मला अशा धर्माचा प्रसार करायचा आहे जो धर्म माणसं तयार करेल. मग जो धर्म माणसं तयार करेल, खरा विचार करा तुम्ही, तुमच्यापैकी बरेच जण हे महाराष्ट्रातले आहेत, मराठी आहेत आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये जी काही अठरा पगड जातीतली मंडळी होती ते प्रत्येक जण स्वतःला मराठा म्हणायचे. मग हे मराठा कोण? तर मराठा म्हणजे जात नाहीये जी आज आपण कागदावर लावतो ती जात नव्हती त्यावेळेस. मराठा म्हणजे तो जो मरेल पण हटणार नाही, तो मराठा होता. की जो लढता लढता मरेल पण हटणार नाही तो मराठा होता. आणि तो मराठा आज आपण एका जातीमध्ये आणून ठेवलेला आहे. त्यावेळेस सगळेच मराठे होते. मग हे सगळे मराठे होते तर हा धर्म त्यांनी सांगितला तो नव्या युगाचा धर्म आहे. सोळाव्या शतकात महाराजांनी सांगितला, विसाव्या शतकामध्ये स्वामीजींनी सांगितला. हा धर्म काय आपण बघूया. पहिला गोष्ट त्यांनी सांगितली की धर्म धर्मांमधली जी भांडणं आहेत ना ती भांडणं आपण दूर करूया. ती भांडणं होता कामा नये, कलह होता कामा नये. प्रत्येकाच्या दरम्यान एक काहीतरी चांगली गोष्ट आहे, आपण ती चांगली गोष्ट घेऊया आणि जे सगळ्यांमधलं चांगलं आहे ना त्याने एक नव्या युगाचा धर्म तयार करूया. मग गरज नाहीये की मी हिंदू आहे मग मी हिंदुइझम फॉलो करेन, मी ख्रिश्चन आहे मग मी ख्रिश्चनिटी फॉलो करेन, नाही गरज आहे. तुमच्या प्रत्येकामधलं चांगलं माझ्यामध्ये येऊ देत, त्याने माझ्या नव्या युगाचा धर्म वाढेल. मग हा नव्या युगाचा धर्म काय सांगत होता? तर हा नव्या युगाचा धर्म सांगत होता की इंडिव्हिज्युअलने इंडिव्हिज्युअलला महत्व देणं खूप गरजेचं आहे. इंडिव्हिज्युअल फ्रीडम. आज तुम्ही विचार करा की इंडिव्हिज्युअल फ्रीडम आहे का? हा हा ह्युमन राईट कमिशन वाले सांगताना सांगतात की there is a right of individual freedom, पण इंडिव्हिज्युअल फ्रीडमचा राईट आहे. तुम्ही बोलू शकताय कोणाबद्दल, तुम्ही बोलू शकताय कोणाविरुद्ध, कारण भीती वाटते.
कधी कोणी राजकारणी आपल्याला येऊन काही म्हणेल, कधी कोणीतरी काही बोलेल, इंडिव्हिज्युअल फ्रीडमचा त्यांनी जोपासना केली. त्यानंतर स्वामीजींनी तिसरी गोष्ट या धर्म परिषदेत सांगितली, ती होती की समाजातला जो गरीब घटक आहे, म्हणजे तुम्ही काहीही रक्कम कमवा, तुम्ही कुठेही नोकरी करा, पण एक असा घटक आहे की जो घटक अजून वर आलेला नाहीये, की जो घटक अजूनही शोषित आहे, तर त्या घटकाच्या उद्धारासाठी काहीतरी कार्य करा. आणि ते त्यांनी त्या धर्म परिषदेत सांगितलं. विचार करा की धर्म परिषदेमध्ये प्रत्येक जण धर्मांबद्दल बोलत होता, आपापल्या धर्मांबद्दल बोलत होता, आणि तिथे स्वामीजी नव्या युगाचा धर्म सांगत होते की आपण काय करायला पाहिजे. ही किती ऍडव्हान्समेंट होती विचारांची. त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी सांगितलं, religious discrimination will not be there in my nation. आमच्या देशामध्ये म्हणजे आमच्या भारतामध्ये तरी कमीत कमी आम्ही रिलिजियस डिस्क्रिमिनेशन करणार नाही. आणि फायनली शेवटची गोष्ट त्यांनी सांगितली ती म्हणजे जर तुमच्या धर्मात काही चांगलं असेल तर ते आम्ही घेऊ, आमच्याकडचं काही चांगलं असेल त्याचा तुम्ही स्वीकार करा, आणि असा आपण एक धर्म स्थापन करू, तो असेल नव्या युगाचा धर्म. आणि हे भाषण त्यांचं प्रचंड लोकप्रिय झालं. या भाषणाचे काही कन्क्लुडिंग मुद्दे, शेवटचे मुद्दे म्हणजे भाषण संपवताना त्यांनी कसं संपवलेलं, ती जी काय चार पाच दिवसाची भाषणं होती ते शेवटचं भाषण आहे. या परिषदेचे कार्य बघून जर कुणाला असे वाटत असेल की कालांतराने एखादा विशिष्ट धर्म समस्त जगाचा एकमेव धर्म होऊन जाईल अथवा एखादा विशिष्ट धर्म ईश्वर लाभाचा एकमेव मार्ग आहे, म्हणजे आज आपण बऱ्याचदा वाचतो पेपरमध्ये पण जाहिराती येतात, अमुक एका बाबाला भेटा तो तुम्हाला देवाकडे घेऊन जाईल, तर तसं काही नाहीये, त्यांनी तेव्हा पण सांगितलेलं. तर त्या बिचाऱ्याची आपण वस्तुता किवच करायला हवी. ख्रिस्ती माणसाला हिंदू किंवा बौद्ध व्हावे लागणार नाही, हिंदूला किंवा बौद्धालाही ख्रिस्ती बनण्याचे प्रयोजन नाही, परंतु प्रत्येक जण स्वतःचे वैशिष्ट्य कायम राखून परस्परांचा भाव आकळण्याचा यत्न करेल आणि प्रत्येक जण स्वतःमधील अंतस्थ, अंतस्थ म्हणजे इंटरनल डिव्हिनिटी, मगाशी जे बोललो ते अंतस्थ शक्तीच्या विकासाच्या नियमानुसार उन्नतीचा मार्ग चोखाळील. हे त्यांनी नव्या युगाचा धर्म सांगितला. आणि तो धर्म शेवट त्यांनी केला होता की याच धर्म परिषदेने सिद्ध केलं आहे की आध्यात्मिकता, पवित्रता, बऱ्याच जणांना असं वाटतं ना की अध्यात्म म्हणजे आमच्याचकडे आहे तुमच्याकडे नाहीये, पवित्रता आमच्याकडे आहे तुमच्याकडे नाहीये, किंवा दाक्षिण्य प्रभृती या गुणांचा कुण्याही एका विशिष्ट धर्माने मक्ता घेतलेला नाही. प्रत्येक धर्मात अत्यंत उच्च चारित्र्याच्या नरनारींचा उदय झालाय. विचार करा, प्रत्येक धर्मात झालेला आहे. मग प्रत्येक धर्म चांगलाच आहे मंडळी. कुणी कितीही विरोध केला तरी यापुढे प्रत्येक धर्माच्या ध्वजावर लिहिले जाईल, संघर्ष नको, परस्परांना सहाय्य करा, आत्मसात करा, विनाश करू नका, कलह नको, मैत्री हवी, शांती हवी. आणि म्हणून तो दिवस विश्व बंधुत्व दिवस म्हणून साजरा केला जातो. की मैत्री हवी, शांती हवी, हे सांगितलं त्यांनी त्या भाषणाच्या कन्क्लुजन मध्ये. मग त्यांनी पुढच्या काही वर्षांमध्ये जी काही व्याख्यानं दिली, हा एक सॅलिंजर म्हणून एक ऑथर आहे आणि हा ऑथर त्यांनी जे काही कर्मयोगावर काम केलं, म्हणजे भगवद्गीतेमध्ये कर्मयोग सांगितलाय, भगवद्गीतेमध्ये राजयोग सांगितलाय, भगवद्गीतेमध्ये जे वेगवेगळे योग सांगितलेले आहेत ना, त्यातल्या दोन तीन चार योगांवर स्वामीजींनी काम केलं. हा सॅलिंजर म्हणतो there are two delightful classics, Karmayoga and Rajyoga. त्याच्याबद्दल तो म्हणतो which our American youth will do it well if they carry it in their pockets. म्हणजे ही भगवद्गीता, त्यातला हा राजयोग किंवा हा कर्मयोग जरी आम्ही खिशात ठेवला तरी आम्ही आमच्या आयुष्यात खूप चांगलं करू शकू, आमचे तरुण त्यांच्या आयुष्यात खूप चांगलं करू शकतील.